तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या आणि ऐतिहासिक कल्याणचे सांस्कृतिक वैभव असलेल्या दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाचा भाग गुरुवारी 13 तारखेला रात्रीच्या सुमारास जास्त पावसामुळे ढासळला. याची माहिती नवनिर्वाचित झालेले खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना मिळताच त्यांनी दुर्गाडी किल्ल्याची तसेच दुर्गाडी किल्ल्याच्या ढासळलेल्या बुरुजाची पाहणी केली आहे. यावेळी दुर्गाडी किल्ला हा ऐतिहासिक किल्ला आहे, त्यामुळे या किल्ल्याची एक वीट जरी ढासळली असेल तर ती त्वरित दुरुस्त करणे हे आपले कर्तव्य आहे. तर जास्त पाऊस असल्याने बुरुज अधिक ढासळेल, त्यामुळे उद्यापासूनच बुरुजाचे काम सुरू करा असे बाळ्यामामा यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. तसेच मला विश्वास आहे की उद्यापासून काम सुरू होईल. काही कामे अशी असतात त्यासाठी आचारसंहितेची काही आवश्यकता नाही. तर मी कुठल्याही अधिकाऱ्याला आदेश करत नाही, मी अधिकाऱ्याला विनंती करतो, कुठलेही काम वेळच्या वेळी झालेले बरे असते, असे यावेळी खासदारांनी म्हटलं आहे.
बघा, पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती आता पाहिली, मी स्वतः बघितली आहेच, जे सत्य आहे ते सत्य आहे, हे दुर्लक्ष हे आहेतच, बरोबर आहे का नाही? पण याच्या पुढं याची सगळी जबाबदारी आम्ही सर्व मंडळी, कल्याणचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे, मी स्वतः असेल, आम्ही सगळे मिळून याची जबाबदारी स्वीकारू. आणि वेळच्या वेळेस आपण पाहाल, आता जे 5 करोडची मंजुरी झालेली आहे त्याचं काम कशा दर्जाचं, कुठल्या क्वालिटीचं होतं हे आपण स्वतः पाहाल. आणि हे काम चालू असताना भासाई साहेब तर असतीलच, पण मी देखील कमीत कमी 5 ते 6 वेळा राऊंड देखील मारणार आहे. बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगतो, मी स्वतः सांगितलेलं आहे, मी 1 टक्काही कोणाकडून कमिशन घेणार नाही. आणि मला माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर मी त्या ठेकेदारावर, अधिकाऱ्यांवर, सगळ्यांवर कारवाई करेन. या बाबतीत मी कुठल्याही प्रकारची हयगय करणार नाही, एकदम स्पष्टपणे सांगतो. आमचे शहर प्रमुख सन्माननीय भासरे साहेब आणि मी <clears throat> जेही दुर्गाडी किल्ल्याचं बुरुज ढासळलेलं आहे ते पाहणीसाठी आलो होतो. सोबत PWDचे अधिकारी बारेसाहेब देखील आहेत, त्यांच्याशी देखील त्या संदर्भात चर्चा झाली. आणि ह्या पावसाची वेळ असल्यामुळं जर जास्त पाऊस पडला तर पुन्हा बुरुज जास्त ढासळण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी मला सांगितलं की हे कलेक्टर साहेबांशी बोलायला लागेल, आचारसंहिता असल्यामुळं अडचण आहे, परंतु मी त्वरित कलेक्टर साहेबांशी बोललो की साहेब असा असा विषय आहे आणि त्यांना देखील त्याची जाणीव आहे की जर पाऊस जास्त जोराचा पडला तर ते बुरुज जास्त ढासळेल आणि म्हणून त्वरितच कलेक्टर साहेबांनी त्यांना देखील आदेश केलेले आहेत की तुम्ही ते उद्यापासून काम चालू करा. आणि माझा विश्वास आहे ते काम उद्यापासून चालू होईल आणि आमचे बासरे साहेब त्याच्यावर उद्यापासून नक्कीच लक्ष ठेवतील आणि लवकरात लवकर ते काम करून घेतील. बघा, काही कामही अशी असतात <clears throat> का त्याच्यासाठी आचारसंहितेची काही आवश्यकता नाही. हा ऐतिहासिक दुर्गाडी किल्ला आहे, छत्रपती शिवरायांचा दुर्गाडी किल्ला आहे आणि इथं जर एखाद बुरुज ढासळला असेल, इथली एखादी वीट जरी ढासळली तर ती त्वरित करणे तुमच्या आमच्या सर्वांचे कर्तव्य आहे. आणि त्याच्यात कसलं काय इलेक्शनचं कारण किंवा आचारसंहिता असा काही विषय नाही. आणि म्हणून मी त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर मी लगेच कलेक्टर साहेबांशी बोललो, परंतु कलेक्टर साहेबांनी देखील अशा प्रकारचे लगे आदेश दिले. त्यांचे देखील मी कलेक्टर साहेबांचे देखील मी आभार मानले. मी कुठल्याही अधिकाऱ्याला मी कधीच आदेश करत नाही, मी त्या अधिकाऱ्यांना विनंती करतो. फक्त काय असतं माहिती आहे ना, कुठलंही काम हे त्या वेळच्या वेळी झालेलं चांगलं असतं. आणि ही बघा, ही तुमचं आमचं सगळ्यांचे श्रद्धास्थान आहे <clears throat> आणि जिथे श्रद्धास्थानाला कोणाचीही ठेस पोचता कामा नये, मी या मताचा माणूस आहे. आणि प्रत्येक कामात फक्त एवढंच आहे का मी लगेच अधिकाऱ्यांना फोन करतो, मी त्यांना विनंती करतो की हे काम लवकरात लवकर व्हावं किंवा त्याच्यासाठी जर काही अडचणी असतील तर त्या अडचणी देखील सोडवण्याचा आम्ही स्वतः प्रयत्न करतो. जसं मी सांगितलं की आता <clears throat> collector साहेबांशी बोललो, कलेक्टर साहेबांनी आदेश दिले. आता उद्या कदाचित मी इथं नसेल पण आमचे बासरे साहेब राऊंड मारतील, हे काम चालू झालं का नाही झालं, कशा प्रकारे काम चालू आहे. त्याचा पुन्हा बघा 25-30 वर्षानंतर हे नवीन काम ढासळलं, जुनं काम नाही. म्हणजे जुनं काम आजही एवढ्या वर्षानंतर तसे तसं आहे. तर मग हे पुन्हा नवीन होणारे काम, या कामाचा दर्जा, क्वालिटी हे आपण नक्की तपासून पाहणार आहोत. कारण मला आता अधिकाऱ्यांनी सांगितलं की साधारणतः 5 करोड रुपयाची मंजुरी याच्यासाठी दिलेली आहे. आणि हे करताना त्यांनी मला ते पण सांगितलं की हे पहिले पर्यटन स्थळातून मंजूर होतं, नंतर कलेक्टर ऑफिसला येतो, कलेक्टरकडून PWDकडे येतो. तर माझे प्रयत्न असतील का हे काम याचं देखभाल हे PWD करतं, त्याच्यामुळे पर्यटन क्षेत्रामधून डायरेक्ट PWDकडे आलं तर आणखी सोपस्कर होईल, आणखी सोयीस्कर होईल. बघा, पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती आता पाहिली, मी स्वतः बघितली, आहेच, जे सत्य आहे ते सत्य आहे, हे दुर्लक्ष हे आहेतच, बरोबर आहे का नाही? पण याच्या पुढं याची सगळी जबाबदारी आम्ही सर्व मंडळी, कल्याणचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे, मी स्वतः असेल, आम्ही सगळे मिळून याची जबाबदारी स्वीकारू. आणि वेळच्या वेळेस आपण पाहाल, आता जे 5 करोडची मंजुरी झालेली आहे त्याचं काम कशा दर्जाचं, कुठल्या क्वालिटीचं होतं हे आपण स्वतः पाहाल. आणि हे काम चालू असताना भासे साहेब तर असतीलच, पण मी देखील कमीत कमी 5 ते 6 वेळा राऊंड देखील मारणार आहे.
सर, या
कशा प्रकारे, कशा दर्जाचं काम केलं नाही नाही नाही, बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगतो, मी स्वतः सांगितलेलं आहे, मी 1 टक्काही कोणाकडून कमिशन घेणार नाही.
नाही असं वाटतंय आपल्याला?
आणि मला माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर मी त्या ठेकेदारावर, अधिकाऱ्यांवर, सगळ्यांवर कारवाई करेन. या बाबतीत मी कुठल्याही प्रकारची हयगय करणार नाही.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.